जेव्हा आयुष्यात आपलं ज्ञान वाढतं, कौशल्य वाढतं, संपत्ती वाढते, तेव्हा आपल्या आजूबाजूचे लोक आपलं कौतुक करू लागतात आणि त्या कौतुकातून आपल्या मनात हळूच एक विचार जन्म घेतो, मी श्रेष्ठ आहे. पण याच ठिकाणी सुरू होतो अहंकाराच्या अंधारात जाण्याचा प्रवास. मग प्रश्न उभा राहतो, आपण आयुष्यात श्रेष्ठ बनावं की नाही? तर आयुष्यात श्रेष्ठ बनण्याऐवजी उत्तम बनलेलं चांगलं. महाभारतमध्ये दोन महान योद्धे होते, अर्जुन आणि कर्ण. दोघांकडे कौशल्य होतं, दोघांकडे सामर्थ्य होतं, दोघांनीही अविश्वसनीय परिश्रम केले. पण फरक कुठे होता? अर्जुनाने उत्तम बनण्याचा मार्ग निवडला. त्याच्यात नम्रता होती, ज्ञानाची भूक होती. शांतपणे, सातत्याने, प्रामाणिकपणे तो उत्तम बनत गेला. कर्ण विलक्षण होता. त्याच्या हातात कला होती, ताकद होती, कौशल्य होतं, पण त्याच्या मनात एक जळजळ होती, मला सिद्ध करायचं की मी श्रेष्ठ आहे, कुठल्याही किमतीत. त्याला नेहमी इतरांना हरवायचं होतं आणि हीच भावना, हीच श्रेष्ठत्वाची आग त्याला त्याच्या विनाशाकडे घेऊन गेली. कर्ण महान होता, पण मी श्रेष्ठ आहे या एका भावनेने त्याला कधीच समाधान मिळू दिलं नाही. कारण श्रेष्ठत्व हे तुलना मागतं, उत्तमता ही साधना मागते. म्हणून निवड तुमच्यावर आहे, इतरांवर राज्य करायचं की स्वतःवर प्रभुत्व मिळवायचं. म्हणून आयुष्यात उत्तम बना, कारण उत्तम माणूस इतिहास घडवतो आणि श्रेष्ठ माणूस फक्त इतिहासात हरवतो.